चैतन्य हे दिसे उघडिया डोळा, नयनाचा सोहळा निवृत्ती जाणे. मसुरातील सूक्ष्म अनुभवे दिसे, तेथे तेज असे कवन्या रीती. ज्ञानदेव म्हणे ऐसे तेथे तेज, असे गुजगुजीत निर्मळा तो. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञानविज्ञान योग त्यातला अंतिम श्लोक अर्थात श्लोक क्रमांक 30 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये या श्लोकावर केलेलं 7व्या अध्यायातलं 200 क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. साधी भूतादि दैवं माम साधी यज्ञांच ये विदु प्रयाण काले पीच माम ते विदुर्युक्त चेतसा. अर्थात कृष्ण भावना भावित होणं म्हणजे काय याचं चिंतन आपण या श्लोकाच्या सुरुवातीपासून पाहतोय. स्वस्वरूपाची जाण होणं, स्वस्वरूपाची जाण होऊन भगवंत स्वरूपाची जाण होणं, भगवंताची व्यापकता, विस्तीर्णता हे सगळं कळून ईश्वर तत्वच फक्त शाश्वत आहे, बाकी सगळं नश्वर आहे याची खात्री होऊन त्या ईश तत्वाशी एकरूप होऊन जाणं, ऐक्य पावणं म्हणजे कृष्ण भावना भावित होणं. मग देह म्हणजे मी नाही, कारण देह हा नाशिवंत जाणार, सकळ आयुष्य खातो काळ सावधान. प्रत्येक क्षणाक्षणानं देह त्याचं आयुष्यमान क्षणाक्षणानं कमी होत असतं महाराज. पंचमहाभूतांमध्ये अंतसमयी हा देह समाविष्ट होऊन जातो, पंचमहाभूतापासूनच रचला जातो आणि त्यामध्ये समाविष्ट होऊन जातो. म्हणून देह म्हणजे मी नाही. बरं, पुढं जीव, जीव म्हणजे सुद्धा मी नाही. का? कारण त्याच्यापासून मी वेगळा नाही, मग माझं अस्तित्व आहे कुठं? म्हणून जीव म्हणजे सुद्धा मी नाही, तर मी फक्त त्याचा अंशच नाही, तर मीच ब्रह्म आहे. अहम ब्रह्मास्मी, अर्थात ही सिद्ध अवस्था आहे. आणि अशा सिद्धासाठी एकदा ही अवस्था प्राप्त झाली, सिद्धावस्था, की अशा या भक्तासाठी, साधकासाठी कुठलंच कर्म शिल्लक राहत नाही. कारण इच्छा या समूळ नष्ट झालेल्या असतात. विषयाशी असा भक्त अनासक्त झालेला असतो. विषय त्याचा फक्त एकच शिल्लक राहतो आणि तो म्हणजे भगवंत. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. सामान्यांना सदैव धनसंपदामध्ये, सौंदर्यामध्ये, सत्तेमध्ये जीवनाचं सार्थक वाटतं, परंतु असे साधक सत्ता, संपत्ती आणि सौंदर्य या तिन्हीपासून अलिप्त होतात, कारण हे तीनही क्षणभंगूर आहेत. एक ना एक दिवस चेहऱ्यावर सुरकुत्या पडणार आहेत, वृद्धापकाळ येणार आहे आणि या जगताचा निरोप घ्यावा लागणार आहे. म्हणून देहाविषयी त्यांची आसक्ती अजिबात राहत नाही. बरं, सौंदर्य ते तर लोप पावणारच आहे. सत्ता तीही काही एकाच ठिकाणी केंद्रित होत नाही आणि एकदा जर यापासून अलिप्त होण्याची सवय लागली तर आपोआप विरक्ती प्राप्त होते महाराज. सत्ता, संपत्ती, सौंदर्य वाईट नाही आहे, त्याला चिटकून राहणं वाईट आहे महाराज. आणि हे कृष्ण भावना भावित मनुष्य चांगल्या प्रकारे जाणतो आणि म्हणून तो भगवंताच्या नामात, त्यांच्या गुणात, रूपात सदैव मग्न असतो. भगवंतच सर्वीकडे भरला आहे याचा त्याला साक्षात्कार होतो. सगळीकडे परमात्माच परमात्मा दिसतो. विठ्ठल लाविले पिसे, जिकडे पाहावा तिकडे दिसे. पाहता पाहणे आम्हा झाले, पाहतो गेले पाहते परे. एका जनार्दनी एक विठ्ठलचे अवघा लोक. प्रत्येकामध्ये त्याला परमात्मा दिसतो, भगवंताचा अंश दिसतो. आणि साहजिकच त्यामुळं विश्वची माझे घर, माऊलींनी पाहिलेलं स्वप्न त्याच्या उर्वरित आयुष्यामध्ये सुद्धा उतरतं. आणि अद्वैत भावच निर्माण झाल्यामुळं काम कोणाविषयी उत्पन्न होणार, राग कोणाचा धरायचा, लोभ कोणाचा धरायचा, मोह मद मत्सर येणार कुठून महाराज. हे सहाचे सहा त्याच्या जीवनातून निघून गेलेले असतात. काम क्रोधे केले घर रिते.
आतून ते बाहेर फेकले जातात, समूळ नष्ट होतात. आणि मग साहजिकच देह नव्हे मी हे सरे उरला उरे ईश्वर, फक्त भगवंत तत्व, ईश्वर तत्वच त्याच्या ठिकाणी शिल्लक राहतं आणि त्यामुळं त्याच्याशीच तो ऐक्य साधून अंतकाळीसुद्धा भगवंताच्याच नामामध्ये, भगवंताच्याच रूप गुण गाण्यामध्ये, रूप पाहण्यामध्येच त्याचं अंतिम श्वास होतो. आणि प्रयाण काले पीच मामते विदुर्युक्त चेतसा, भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे भगवतधामाची प्राप्ती त्याला सहजपणे होऊन जाते. यावर भाष्य करताना माऊली 200 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ज्ञानेश्वरी अध्याय 7, कानाचे ने गवाक्षद्वारे बोलाचे रश्मी अभ्यंतरे पाहेना तव चमत्कारे अवधान ठकले. कानाच्या झरोक्यातून अर्जुन म्हणतोय, कानाच्या झरोक्यातून बोलरूप किरण आत प्रवेश केले आणि ते सर्वांच्याच करत असतात. श्रवण कानाचं काम आहे महाराज. शब्दाचं ज्ञान होणं, समोरच्याच्या काय म्हणायचं आहे त्याच्याविषयी ज्ञान प्राप्त होणं हे कानाद्वारे आपण श्रवण करून आपल्याला ते होत असतं. पण या ठिकाणी अर्जुन म्हणतोय की देवा, कानाचे ने गवाक्षद्वारे बोलावे रश्मी अभ्यंतरे, त्या झरोक्यातून, कानाच्या त्या झरोक्यातून तुझे शब्द न शब्द तर रश्मीरूपी किरण होऊन माझ्या आत शिरलेत. पण पाहेना तव चमत्कारे अवधान ठकले, मध्ये शिरतात न शिरतात त्याचं चिंतन मनन करायच्या आतच त्या झरोक्यातून बोलरूप किरण आत प्रवेश केलेले करतात ते करतात न करतात तोच चमत्कार वाटतो आणि माझं लक्ष खुंटले, मती चालना. ऐकलेल्या उपदेशाचं आता परिवर्तित कशात करायचं, त्याचं अनुकरण करायचं का काय, याचा विचार करणारी मतीसुद्धा खुंटली अर्जुन म्हणतो. इतका एकाग्र अर्जुन ते शब्द टिपण्यामध्ये झालेला आहे, अंतःकरणामध्ये साठवण्यामध्ये इतकी एकाग्रता अर्जुनाच्या ठिकाणी आली आहे की काय करावं हेही त्याला सुचत नाही.
अत्यानंद झाला किंवा अति दुःख झालं, एखादं छत्र गेलं, मातृछत्र पितृछत्र, तर अतीव दुःखामुळं रडणं सुद्धा येत नाही महाराज. अश्रू तर येत नाहीच नाही, पण रडावं असं सुद्धा वाटत नाही. अत्युच्च दुःखाचा तो पॉईंट किंवा अतिशय सुख, इतके अश्रू घडघड येतात डोळ्यातून, आनंद अश्रू, की बोलच फुटत नाही. ती अवस्था अर्जुनाची झालेली आहे. म्हणून अर्जुन म्हणतो की कानाचे ने गवाक्षद्वारे बोलावे रश्मी अभ्यंतरे, पाहे ना तव चमत्कारे अवधान ठकले. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.